नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक शहराचे पोलीस आयुक्त यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये अवैध धंद्यांवर जुगार बॅटिंग खेळणाऱ्या आणि खेळवणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कृषीनगर परिसरातील जॉगिंग ट्रॅकसमोर आयपीएल क्रिकेट मॅच संबंधित बॅटिंग सुरू असल्याची गुप्त बातमीदारामार्फत बातमी विशेष पथकातील दत्तात्रय चकोर यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने विशेष पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कृषीनगर परिसरातील जॉगिंग ट्रॅक समोरील रोडवर जानकी हाईट्स बिल्डिंग शेजारी रोडवर गाडी क्रमांक एम एच पंधरा जे एच तीस अडुसष्टमध्ये बसलेला इसम महेंद्र अशोक वैष्णव, वयवर्ष चौतीस, राहणार लक्ष्मी अपार्टमेंट, रूम नंबर तीन, लामखेडेमळा, तारवाला नगर, नाशिक हा सध्या चालू असलेल्या I P L दोन हजार चोवीसच्या कोलकाता विरुद्ध दिल्ली या क्रिकेट सामन्याचे त्याच्याजवळील मोबाईल फोनवर थेट प्रक्षेपण पाहून या खेळावर पैंजा लावून ऑनलाईन जुगार बॅटिंग खेळवत असताना मिळून आला. या इसमास मोबाईल फोन, रोख रक्कम आणि चारचाकी गाडी असा एकूण सोळा लाख पन्नास हजार रुपये मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, दिलीप भोई, पोलीस नाईक दत्तात्रय चकोर, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, अनिरुद्ध येवले, योगेश सानप, भगवान जाधव, सुनील कोल्हे, गणेश वडजे यांनी केली आहे. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.